नमस्कार, या डीप डाईव्हमध्ये स्वागत आहे. आज तारीख आहे सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आपण बघणार आहोत आज भारतीय शेअर बाजारात काय होऊ शकतं आणि अर्थातच सुझलॉन एनर्जीचे जे क्यू टू निकाल आलेत त्याचं जरा सखोल विश्लेषण करूया.
हो, आपल्याकडे बाजाराचे टेक्निकल आणि डेरिव्हेटिव्ह आकडे आहेत आणि काही ब्रोकरेज रिपोर्ट्स पण आहेत सुझलॉनवरचे.
बरोबर. तर या सगळ्या माहितीच्या आधारावर बाजाराचा मूड काय आहे आणि सुझलॉनच्या निकालांमागचं खरं कारण काय हे समजून घ्यायचा प्रयत्न करूया. चला तर मग सुरुवात बाजारापासूनच करूया. आज काय वाटतंय? सुरुवात जरा डळमळीत वाटते मला, म्हणजे गॅप डाऊन ओपनिंगची शक्यता आहे.
हो, शक्यता दाट आहे, कारण ग्लोबल मार्केटमध्ये, विशेषतः अमेरिकेत टेक शेअर्समध्ये बरीच विक्री झाली आहे.
नासडॅक जवळजवळ दोन टक्के, एस एन पी एक टक्का खाली.
आणि याचं कारण म्हणजे ए आय स्टॉक्सचं व्हॅल्युएशन खूप वाढलंय अशी चिंता आहे. मायक्रोसॉफ्ट, एनव्हिडिया.
करेक्ट. तर तिकडच्या टेक विक्रीचा परिणाम आपल्या आय टीवर पण दिसू शकतो आज.
अगदी. आणि फक्त ग्लोबल नाही, आपले लोकल फॅक्टर्स पण आहेत. एफ I S बघा ना, सतत विकतायत. काल पण तीन हजार सहाशे कोटींची नेट विक्री केली त्यांनी.
हं डी I S घेतायत म्हणा. काल अठ्ठेचाळीसशे कोटी घेतले त्यांनी.
हो, पण एफ आयचा दबाव इतका आहे की बाजार वर टिकत नाहीये आणि त्यात तो सर्व्हिस पीएमआयचा डेटा पण थोडा स्लो आलाय.
म्हणजे निकालांनंतर जो थोडा उत्साह होता तो आता कमी झालाय असं म्हणायचं.
बरोबर.
आणि गिफ्ट निफ्टी पण, तो पण ऐंशी शंभर पॉइंट्स खाली दिसतोय.
हो, म्हणजे सुरुवात तर निगेटिव्हच असणार बहुतेक. टेक्निकल लेव्हल्स बघितल्या तर सांगा, काय महत्वाचे लेव्हल्स आहेत?
सेन्सेक्ससाठी म्हणाल तर साधारण ब्याऐंशी हजार पाचशेच्या आसपास एक सपोर्ट आहे आणि वर त्र्याऐंशी हजार सातशे रेझिस्टन्स.
हं.
निफ्टीसाठी पंचवीस हजार चारशे हा खूप महत्वाचा सपोर्ट आहे.
अच्छा.
तो जर तुटला तर मार्केट अजून थोडं खाली जाऊ शकतं.
हं.
म्हणजे शॉर्ट टर्म ट्रेंड अजून वीक होईल.
आणि वरच्या बाजूला?
वरच्या.